प्रीती किचनमध्ये सर्वांचं स्वागत आहे आणि आज आपण बनवणार आहोत दुधीचे मुट्टे. तर गुजरातीमध्ये मुट्टे बोलतात आणि आपल्या इकडे आपण जसं कोथिंबीरच्या वड्या करतो आणि तसंच बनवायचं. तर इथे मी एक छोटासा दुधी साल काढून किसून पिळून घेतला आहे. इथे कोथिंबीर घेतली आणि इथे लागणारे मसाले. इथे मी थोडंसं बेसन पीठ घेतलं आहे, इथे थोडंसं याचं तांदळाचं पीठ घेतलं आहे आणि आपल्याला गव्हाचं पीठ जसं आता आपण किती दुधी आहे त्याच्याप्रमाणे आपण जसं पीठ लागेल तसं घेणार आहोत. तर चला आपण हे सगळं आधी मी पिळून घेतलेलं आहे, तर हे मी सगळं असं कुस्करून घेते. तर आता बघा इथे मी असं छान असं हे करून घेतलेलं आहे दुधी आणि हे पीठ. आता याच्यात आपल्याला लागेल तसं गव्हाचं पीठ घालायचं. तर आता मी इथे कोथिंबीर टाकून घेते. कोथिंबीर टाकली. आता इथे मी हळद घालून घेते, धना जिरा पावडर थोडासाच घालायचा आहे, 1 चमचा मीठ, आणि मी त्याच्यामध्ये हिरवी मिरची घातलेली आहे म्हणून मी आता थोडंसंच लाल पावडर टाकते. आता बघा लाल पावडर पण टाकली. आता आपण याच्यात जसं मावेल तसं पीठ घालून घेऊ आणि मळून घेऊ. तर बघा आता थोडासा ओवा पण टाकू आपण. हे बघा थोडासा ओवा घेतला मी हातावर चुरगळून असं टाकते आणि थोडे तीळ टाकणार आहे. हे बघा थोडेसे तीळ टाकणार आहे आणि आता हे सगळं आपण मिक्स करून घेऊ. आता बघा इथे आपण छान असा गोळा मळून घेतलेला आहे आणि इथे आपण कढईमध्ये पाणी ठेवले तापत आणि एक जाळी ठेवलेली आहे, थोडं लिंबू टाकले कढई काळी नाही व्हावी म्हणून. आणि आता आपण चाळण घेतली धुवून, आता त्याला आपण थोडं तेल लावून घेऊ. म्हणजे तेल लावलं की चिटकत नाही, सेम वडीसारखंच करायचं आपल्याला. तर आता मी इथे गॅस पेटवून घेते आणि पाणी गरम करायला ठेवते. आता आपण वड्या वळून घेऊ, म्हणजे मुट्टे बनवून घेऊ.
तर बघा, असा गोळा घ्यायचा आणि असं आपण जास्त जाडही नाही पातळ नाही असं कोथिंबीर वडी बनवतो तसं बनवायचं. बघा, आता आपण बाकीचे असेच बनवून घेऊ. तर बघा, इथं मी दुधीचे मुट्टे छान असे 4 झालेले आहेत रोल, तर बनवून घेतल्यात. आता आपण हे कढईत पाणी ठेवलेलं आहे आणि त्याच्यावर हे ठेवून देऊ आणि वरतून झाकण ठेवून चांगलं अर्धा तास शिजवून घेऊ. तर मी आता झाकण धुवून ठेवते त्याच्यावर. तर बघा, आता मी झाकण ठेवून मस्त त्याला अर्धा तास शिजवून घेते. तर मी तुम्हाला नंतर शिजवल्यानंतर तर दाखवीलच, पण आता मी याला आपण असेही खाऊ शकतो कापून कट करून, किंवा मग ह्याला आपण, मी तर उद्या तडका देणार आहे, आत्ता माझा मुलगा नाही घरी, मी एकटीच आहे, त्यामुळे मग मी काय आत्ता तडका देणार नाही. तर उद्या तडका देताना तुम्हाला नक्की दाखवेल. आणि याला आपण कढीपत्ता, हिरवी मिरची, राई आणि थोडंसं तीळ हे असं सगळं टाकून मस्त असं शॅलो फ्राय करायचं आणि त्याच्यावरून कोथिंबीर. तर ते मी उद्या तुम्हाला नक्की दाखवेन. आणि आता मी अर्ध्या तासानंतर तुम्हाला दाखवते शिजल्यानंतर. तर बघा, मी आता ढाकण काढलं आहे आणि आता आपण चेक करू शिजले का. तर हे बघा, क्लीन येते सुरी. तर आपले मुट्टे शिजलेले आहेत. तर आता आपण गॅस बंद करून थंड करून घेऊ आणि याला उद्या फ्राय करू. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.